तर मित्रांनो, चला माझ्या आजच्या काही व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस झालेला आहे आणि आमच्या या इकडं रानामध्ये तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे हे जे पाणी वाहतं हे आमच्या तोंड येतं. आम्ही यांना तोंडी म्हणतोय, बाकीची लोक त्यांना रांजण खळगे म्हणतात. पण मित्रांनो, आमच्याकडे ह्या मोठमोठे अशा तोंड येतात. या तोंड्यामध्ये भरपूर असा पाणी साठे, पण तो म्हणजे आमच्या काय उपयोगाचा नाही, कारण आमचं गाव भरपूर लांब आहे, तिथपर्यंत हे पाणी नेऊ शकत नाही आणि या ठिकाणी जनावरांना खडकावरती येता येत नाही, त्याच्यामुळे हे पाणी उपयोगाचं नाही आहे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी फिरायला आलेलो आहे रानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वरती 7-8 तोंड येतं आणि माझ्या खालच्या बाजूला पण तुम्ही पाहू शकता इकडं 4 ते 5 तोंड आहेत, म्हणजे अशा 10-12 तोंड येतात आमच्या या याच्यामध्ये रानामध्ये. तर चला, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पूर जर आला तर या ठिकाणी एक नंबर असा सीन बघायला भेटतोय, धबधब्यासारखं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मस्तपैकी मित्रांनो ऊन पडलाय आणि या वातावरणामध्ये आपण बघा हिरवेगार असं गवत उगवलंय, पाऊस पडला इथं आणि नदीला पाणी पण मस्त वाहत आहे. आणि या वातावरणामध्ये आता आपण
ज्या ठिकाणी आपल्या पक्ष्यांना प्राण्यांना आपण पाण्याच्या ठिकाणी ज्या जागा केला होता त्या ठिकाणी आता आपण जाणार आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आपल्या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या पाण्याच्या ठिकाणी आपण जाऊया. तर हे बघा मित्रांनो, आपण आपल्या या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या पाण्याच्या ठिकाणी आता आलेलो आहे. पाहू मित्रांनो, आपले कोणकोणते पक्षी इथं आंघोळ करायला येतात. इथं व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. पावसाळा असून सुद्धा आपले पक्षी या ठिकाणी या पाण्यावरती येतात का हे आपल्याला बघायचे.
मित्रांनो, हे बघा, आत्ताच आपण पाहिलेले आपलं जेवढं पक्षी होतं या ठिकाणी, हे पक्षी आंघोळ करून गेलेत. मित्रांनो, 8 दिवस एवढा भरपूर पाऊस पडला, नद्या चालल्यात फुल वाहून, धरणं भरली, विहिरी भरल्या. या ठिकाणचं रानातले जेवढे डवरे आहेत तेवढं पूर्ण भरून गेलेत. चौकडं नुसतं पाणीच पाणी झालेले. तरी मित्रांनो, पक्षी याच ठिकाणी आपल्या याच डवऱ्यावरती आंघोळ करायला येतात. मित्रांनो, पक्षी म्हणतात आम्हाला कुठेही जायचं नाही, आजूबाजूच्या ज्या ठिकाणी पाणी आहे आम्हाला तिथं कुठे जायचं नाही, पण भाऊ ज्या ठिकाणी तू डवरा आम्हाला केलाय त्याच ठिकाणी आम्ही आंघोळ करायला जाणार. तर मित्रांनो, आपलं पक्षी आपल्या याच ठिकाणी आंघोळ करायला येतात, आपण आत्ताच पाहिलेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.